रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतील 620 क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता आहे बघा, काळ सारावा चिंतने. एकदम मस्त अभंग आहे आणि या अभंगाचा अर्थ आपण एकदम सोप्या भाषेत बघूया. तर अशाच पुढील अभंगांसाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला अभंगाला सुरुवात करूया. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाचे पूजन प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार, नेम इंद्रियांसी सार, नसावी बासर, निद्रा बहुभाषण, परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल अघवा तुका म्हणे आनंद. तर चला या अभंगाचा आपण अर्थ बघू. भक्ताला उपदेश करताना महाराज म्हणतात, सर्व काळ हरिचिंतनात घालवावा, एकांत राहावे, देवाची पूजा करावी, गंगास्नान करावे, तुळशीला प्रदक्षिणा घालाव्या, आहारात नियम असावा, व्यवहारात नेमस्तपणा असावा, इंद्रियावर संयम असावा, हेच साधनेचे सार आहे. अति झोप नसावी आणि पुष्कळ बडबडही नसावे. परमार्थ हे मोठे धन आहे, मोठी संपदा आहे. त्या योगाने तू देवाच्या चरणांची प्राप्ती करून घे. ते चरण प्राप्त होण्याचे व मनात ते जतन करण्याचे उपाय वर सांगितलेले आहेत. आपला देहच देवाला अर्पण कर, त्याचा भार स्वतःवर घेऊ नको, म्हणजे अवघा आनंदच होईल. तर बघा, एकदम छान प्रकारे अभंगाचा अर्थ आहे. तर चला भेटूया पुढच्या अभंगामध्ये.